आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आमदार तानाजी मुटकुळे यांच्या स्थानिक निधीतून जयपूर येथे बांधण रस्त्याचे भूमिपूजन भाजपा तालुका अध्यक्ष हेमंत राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित जी पी सदस्य विठ्ठलराव घोगरे, विजय पाटील डोखळे, भाजपा तालुका सरचिटणीस सरपंच संदीप पायघन, सदस्य मंगलाताई पायघन, संजय गुप्ता, भाजप नेते डॉक्टर पायघन, तुळशीराम मामा रामजी पायघन, गणेश सर्व जयपूर येथील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.